ध्येय चांगलं असेल तर रस्ता कसा आहे याचा विचार करण्याची गरज नाही, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे प्रतिपादन. भारतीय जनता पार्टी व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील शालेय शिक्षणाबरोबरच इतर क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभामध्ये माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, ध्येय चांगलं असेल तर रस्ता कसा आहे याचा विचार करण्याची गरज नाही. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी IAS, IPS होण्याचा ध्यास घ्यावा, असेही ते म्हणाले. संबंधित कार्यक्रमात माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. माऊली गार्डनमध्ये संपन्न झालेल्या या गुणगौरव सोहळ्याला भाजप जिल्हाध्यक्ष मधुकर मोपे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषप्पा घरत, उल्हास बांगर, माजी नगराध्यक्ष किसन कथोरे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष शीतल तोंडलीकर, नारायण गोंद्री, जुगल किशोर जाखोटिया आदी मान्यवर उपस्थित होते. गुणगौरव सोहळा यशस्वी करण्यासाठी शरद पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा व विद्यार्थ्यांचा असा एकूण 466 जणांचा विक्रमी सन्मान करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जर असेल तर जरूर विचारलं पाहिजे रस्ता कुठे जातो. पण ध्येय जर चांगलं असेल तर रस्ता कसा आहे याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. ध्येय उद्दिष्ट आपलं चांगलं असेल त्याच्यावर चालत राहा, आपोआपच यश तुमच्या पायाशी लोळण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मला विश्वास आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये आता बुद्धिवान मुलांची काही उणीव आहे असं मला वाटत नाही. मी
चांगला अभ्यास करत आलात. शाळेमध्ये असताना तुम्ही नेहमी खरं बोलत गेलात. याच्या पुढच्या आयुष्यातही तुम्हाला खरं बोलायचं आहे, खूप काम करायचं आहे. लहानपणची तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल की खोट्याच्या कपाळी गोटा.